नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये तारखेपासून शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व लाख मोलाचे अपडेट की आता देशांतर्गत बाजारामधे तारखेपासून शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव पण देशांतर्गत बाजारामध्ये अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा जर या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा या ठिकाणी लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविन साठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहिलेल्या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व लाख मोलाची अपडेट कि आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव पण देशांतर्गत बाजारामध्ये अशी कोणती ते तारीख किंवा तारखेपासून आता शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सर विस्तृत वाचोक उत्तर तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी व त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा एकंदर अंदाज घ्यावा लागेल आणि या सर्वांचा आपल्याला या ठिकाणी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि अशी कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये आता शंभर टक्के वाढणार सोयाबीनचे बाजारभाव या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर रूपानं आता आपण सविस्तरपणे या ठिकाणी पाहूयात सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय सोयाबीन दरपातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा हा दहा डॉलर प्रति साडे दहा डॉलर प्रति बुसेच्या दरम्यान दिसायला लागलाय भविष्याचा विचार केला तर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनच्या दरात वाढ होणार आहे त्याच्या मागचं सर्वात महत्वाचं कारण असणार आहे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मे महिन्यात महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा सीबॉट वरती अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचताना दिसू शकतो याच्यामुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे दर वाढतील असं आहे जाणकारांचं या ठिकाणी सुस्पष्ट मत त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मे महिन्याचा विचार केला तर एक मे पासून देशांतर्गत बाजारामध्ये चीनची असणारी सोयाबीनची आयात ही मोठ्या प्रमाणात वाढताना

मग अशा परिस्थितीमध्ये पंधरा मे नंतर खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी वाढून सुद्धा बाजारभाव या ठिकाणी वाढतील एक मेपासून सोयाबीनचे बाजारभाव सुधारायला लागतील परंतु खऱ्या अर्थानं पंधरा पासून सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी येऊ शकते आणि अशा परिस्थितीत सध्या जो बाजारभाव चार हजार ते चार, चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे तो बाजारभाव जर आपल्याला पंधरा मे नंतर साडेचार हजार क्रॉस करताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्ताकार बांधवांना एकच सल्ला देऊ इच्छितो की जर आपण सोयाबीनची विक्री करण्याच्या तयारीत असाल तर चौवेचाळीसशे पंचेचाळीसशेचा भाव मिळाला की शंभर टक्के सोयाबीनची विक्री इथं करून टाका ज्यामुळे फायदा होईल आपला पण जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास शंभर टक्के मिळू शकेल भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्युब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून यास लाईक करा इतर कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर निरंतर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे कास्ताकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार